समाजसेविका ज्योतिताई गायकवाड यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. शहापूर तालुक्यातील रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या संस्थापिका तथा अध्यक्षा ज्योतिताई भगवान गायकवाड यांना नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यात यशस्विनी जनसेवा भावी संस्था अंबड तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटना यांच्याकडून 12 सप्टेंबर रोजी समाजभूषण या सर्वोत्कृष्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रमाबाई ब्रिगेड महिला संघटनेच्या मार्फत ज्योती गायकवाड अनेक शोषित, वंचित, पीडित कुटुंबांना, महिलांना न्याय मिळवून देण्याचे काम करत असतात. आपल्या वडिलांकडनं समाजसेवेचा वसा घेऊन ज्योतिताई गायकवाड ह्या नेहमी समाजसेवेचं काम करत असतात. गोरगरिबांना मदत करणाऱ्या या भीमकन्येच्या समाजकारणाची दखल घेऊन त्यांना अहमदनगर जिल्ह्यातील अकोला येथे समाजभूषण पुरस्कार बहाल करून त्यांचा समाजकारणाचा गौरव करण्यात आला. समाजभूषण ज्योतिताई गायकवाड यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.